नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधी त्यांच्या भाषणामध्ये असं म्हणाले की मोदीचं हे गुजरातचं वोट चोरी मॉडेल आहे आणि नंतर त्यांनी ते सगळं देशामध्ये कसं. <laughs> आता आम्ही राहुल गांधींचे यासाठी मनपूर्वक धन्यवाद देतो की राहुल गांधी आम्हाला नेहमी व्हिडिओ करायला कॉन्टेंट देतात, प्रोत्साहन देतात आणि त्यांची वक्तव्य हा फार मोठा आमचा आधार असतो. राहुल गांधी जेव्हा असं म्हणतात की गुजरातचं वोट चोरीचं मॉडेल, त्या काळामध्ये कोणाची सत्ता होती केंद्रामध्ये? म्हणजे गुजरातमध्ये वारंवार मोदी वोट चोरी करत होते आणि जो निवडणूक आयोग तो निवडणुका घेतो, जो निवडणूक आयोग केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली आहे, तेव्हा केंद्रामध्ये मनमोहन सिंग यांचं सरकार होतं. मग राहुल गांधींना असं म्हणायचंय का की मोदीच्या गुजरातमधल्या विधानसभेच्या वोट चोरीमध्ये त्यांची पार्टनरशिप होती का, त्यांना दलाली मिळत होती त्याची? काँग्रेसवाल्यांनी मोदींची गुजरातमधली वोट चोरी चालू कशी काय ठेवली? नंतर तेच मॉडेल ह्यांनी देशात केलं, म्हणजे दोन हजार चौदाला वोट चोरी केली. दोन हजार चौदाला केंद्रामध्ये कोणाच्या आधिपत्याखाली निवडणुका झाल्या? काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते. म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान असताना मोदींनी आधी गुजरातमध्ये केली, नंतर देशामध्ये वोट चोरी केली आणि हे करताना हे सगळे काँग्रेसवाले पाहत बसले. काय कमाल आहे. आणि त्याहीपेक्षा मला वारंवार ज्याचं आश्चर्य वाटतं, एवढं करून सुद्धा त्यांचं समर्थन करणारे हे आमचे लिब्रांडू विद्वान पत्रकार आणि सगळे महान आहेत, विचारवंत. गुजरात मॉडेल काय मी तुम्हाला सांगतो. दोन हजार सतराची निवडणूक होती, फार मोठ्या प्रमाणामध्ये एखाद्या सरकारच्या विरोधात वारंवार ते सध्या सत्तेवर आले तर इन अँटी इन्कम्बन्सी असं एक लाडका शब्द आहे ह्या सेफोलॉजिस्टचा. निवडणुकीचे जे आकडेशास्त्र शास्त्रज्ञ स्वतःला म्हणून घेतात ना ते तज्ज्ञ, आणि त्यांना असं वाटत होतं की इतकी वर्ष मोदी सत्तेवरती होते, त्याच्यानंतर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे गोधराचं कांड कसं घडलं आणि मग ते देशामध्ये आले आणि आता मात्र लोकांची फार मोठ्या प्रमाणात नाराजी आणि आता मात्र मोदींचा पराभव ठरले. मोदींचा म्हणजे भाजपचा. दोन हजार सतराची निवडणूक. गुजरात मॉडेल सांगतात ना, मी तुम्हाला गुजरात मॉडेल समजून सांगतो. तेव्हा तीन नेत्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये कौतुक केलं गेलेलं होतं. एक सगळ्यात मोठे म्हणजे जिग्नेश मेवाणी, दलित चेहरा. जिग्नेश मेवाणीचा तेव्हाचा एक इंटरव्ह्यू आहे, मोदी से लोग पक गए हैं, मोदी ने हिमालय में जाके हड्डियां गलानी चाहिए, हे जिग्नेश मेवाणी यांचं वाक्य आहे. आणि ते कमी पडलं म्हणून काय हिंदी आणि गुजरातीत मला काय माहिती नाही, पण मराठीमध्ये आपल्याकडे तथाकथित जे सगळे काही लिब्रांडू न्यूज चॅनल्स आहेत ना, त्यांनी ह्या इंटरव्ह्यू मोठ्या कौतुकानं छापले होते. आणि दलितांचा चेहरा, युवकांचा चेहरा म्हणून अल्पेश ठाकूर, जिग्नेश मेवाणी आणि हार्दिक पटेल ह्या तिघांना कसं पुढं केलं होतं आणि त्यांना साथ द्यायला कन्हैया कुमार तिथं कसे पोहोचले होते आणि ह्या सगळ्यांचे कौतुक.
गुजरात मॉडेल म्हणतात ना राहुल गांधी, त्यांना समजून सांगतोय. सगळ्यांनी बोंब केली, सगळ्यांनी आरडाओरडा केला, राहुल गांधींचं नेतृत्व, युवक नेतृत्व, ते तिघं हे चौघं, हे सगळे मिळून काय झालं की पहिल्यांदाच भाजपच्या जागा शंभरपेक्षा कमी झाल्या. काहीतरी शहाण्णव सत्त्याण्णव जागा आल्या होत्या आणि काँग्रेसच्या सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी पर्यंत गेल्या होत्या. थोडाच फरक राहिला होता काँग्रेस आणि भाजपमध्ये. इतका सगळ्यांनी गोंधळ केला की हा कसा राहुल गांधींचा नैतिक विजय आहे, मोदींचा पराभव आहे, भाजप कसं संपलं, गुजरातमध्ये काही खरं नाही आणि पुढच्या निवडणुकीत देशातही खरं नाही. दोन हजार एक दोन हां दोन हजार सतराची निवडणूक मी तुम्हाला सांगतो. हे जे गुजरात मॉडेल म्हणतात ना राहुल गांधी, ते काय ते बघा. सगळ्यांनी बोंब केली. त्यानंतरच्या लोकसभा निव लगेच हे सतराचे आहे ना, दोन हजार अठराला महागठबंधनचा प्रयोग झाला होता कर्नाटकमध्ये. सगळ्यांनी हात उंचावरून, आणि तेव्हा ज्यांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवल्या होत्या, निवडणूक पूर्व युती नव्हती. काँग्रेस आणि H D Kumaraswamy, H D Deve Gowda यांचे चिरंजीव, यांच्या पक्षाशी त्यांचे काहीतरी सदतीस अडतीस आमदार होते, यांचे पा अडुसष्ट आमदार होते, पण तरीही त्यांना पाठिंबा देऊन, कारण की ते मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते. हे गुजरात मॉडेल आहे, कर्नाटकात दिसत असलं तरी सुरुवात कर्नाटकापासून, सुरुवात गुजरातपासून झालेली होती. हे सगळे तीन युवक, अल्पेश ठाकूर, जिग्नेश मेवाणी आणि हार्दिक पटेल, बाहेरून आलेले कन्हैया कुमार आणि त्यांना साथ देणारे राहुल गांधी, असे हे पंचमहाभूत, हे मॉडेल आहे मूळ गुजरातचं. कर्नाटकमध्ये ते सरकार जेव्हा कुमारस्वामींचं सरकार आलं, ते सरकार आल्याच्या नंतर सगळ्यांनी महागठबंधनचा एक फोटो आहे बघा फेमस, मी तुम्हाला दाखवतो आत्ता. आणि हे सगळं कसं होणार आणि पुढची निवडणूक कसं, मग ते चौकीदार चोर हे सगळं सुरू झालं होतं. काय झालं या सगळ्याच? आधी तर दोनशे ब्याऐंशी मिळाल्या होत्या, ह्या सगळ्या ह्यांच्या ड्राम्याच्या नंतर गुजरात मॉडेल काय असतं तर तेवढ्या सगळ्या ह्यांनी नैतिक विजय राहुल गांधींना मिळाल्याच्या नंतर लोक मात्र सर्वसामान्य पातळीवरती आधीपेक्षा जास्त मोदींना मतं देतात. त्याच्याप्रमाणे दोनशे ब्याऐंशी वरून भाजप तीनशे तीन वरती गेला. या बाकीच्यांचं तर काय आणि कसं काय कल्याण झालं सांगायची गरज नाही. आणि ते कुमारस्वामींचं सरकार कोसळलं, यांनी पाठिंबा दिलेला आणि तेही म्हणले होते की फक्त लोकसभा निवडणुकीपर्यंत सरकार राहील, पुढचं काही माहिती नाही. हे आहे गुजरात मॉडेल. महागठबंधन कसं करायचं किंवा त्याच्यानंतर नैतिक विजय कसा मिळवायचा, हे राहुल गांधींचं नैतिक विजयाचं गुजरात मॉडेल आहे. हेच मॉडेल दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय पातळीवरती झालं. म्हणजे दोन हजार सतराला जे गुजरातमध्ये झालं होतं की त्यांच्या जागा फक्त वाढल्या की सगळ्यांना असं वाटलं की आता राहुल गांधी पंतप्रधानच आहेत. काँग्रेसचे नव्याण्णव खासदार निवडून आले, मोदींचं म्हणजे भाजपचं स्वतःचं बहुमत घटलं, साठ जागा जवळपास कमी झाल्या, दोनशे चाळीस जागा आल्या की सगळ्यांनी तेव्हा बोंब केलं की लोकशाही कशी जिंकली. ईव्हीएमचं सगळे विसरून गेले.
व्हीव्हीपॅट, ईव्हीएम, मतदार याद्याचा तर तेव्हा विषयच नव्हता, एस आय आर काही नव्हतं तेव्हा. तुम्ही आजही दोन हजार चोवीसच्या निकालाच्या नंतरच्या पाच सहा दिवसातल्या यांचे सगळ्यांचे ट्विट बघा, यांचे व्हिडिओ बघा, यांचे बाईट्स बघा. कोणीही तेव्हा असं म्हणलेलं नव्हतं आता हे सरकार हे सरकार टिकणार नाही, मोदीला कोअलिशन गव्हर्नमेंट चालवायची कशी सवय नाही, इकडं चंद्रबाबू तिकडं नितीश कुमार, ह्या दोन काय म्हणता येईल त्याला कुबड्यांवरती सरकार कसं टिकत आहे आणि हे सरकार कसं कोसळणार आहे, हे सगळ्यांचे वक्तव्य आहेत. जसे जसे दिवस जात राहिले तसं तसं हे जे राहुल गांधींचं जे गुजरात मॉडेल आहे ना, मोदीचं गुजरात मॉडेल काय त्यांनी त्यांचं सिद्ध केलं. नंतरच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अजून दुप्पट वेगानं समोर आले. मोदींचं गुजरात मॉडेल असं असतं की तेव्हा कायमस्वरूपी सातत्याने कष्ट करणे, कार्यकर्ता खालपर्यंत जाऊन अगदी बूथ लेवलवरचा कार्यकर्ता कष्ट करतो आणि ज्या ठिकाणी पराभव येतो त्यापासून आत्मपरीक्षण करून पुन्हा पुढे जायचं, ह्याला म्हणतात मोदींचं गुजरात मॉडेल. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्याच्या नंतर, कमी जागा आल्याच्या नंतर झोपा न काढता देवेंद्र फडणवीस यांनी किंवा ह्यांचा काय नैतिक विजय झालेला आहे म्हणून ह्यांना आनंदात ठेवल्याच्या नंतर ते शांत बसलेले नाहीत. त्यांनी आपल्या मतांचा फरक किती कमी आहे आणि आम्ही पुढे ही कशी चूक सुधारून घेऊ, आणि त्याचा पुढचा परिणाम तुम्हाला दिसतो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चारी मुंड्या चित करून महायुती कशी सत्तेवर होती, ह्याला म्हणतात मोदीचं गुजरात मॉडेल. राहुल गांधीचं गुजरात मॉडेल कसं आहे की त्यांना नैतिक विजय पुरेसा असतो, त्यांच्या आजूबाजूचे जे पंटर आहेत, त्यांचे झिलकरी आहेत, ते सगळे जी जी र जी जी र जी जी र जी करतात, हे सगळे खुश होतात, हे झोपा काढतात. ससा आणि कासवाच्या शर्यतीतले मधलं सारखं आहे. ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे असलेले हे कासव गाजर खातं, गवतामध्ये मस्तपैकी लोळत झोपी जातं आणि तोपर्यंत तिकडं कासवानी, मोदी नामक कासवानी, ते तर कासव नाहीच, ते अजून एक गोष्ट वेगळी, त्यांना शर्यत जिंकलेली असती नव्हे, दुसऱ्या शर्यतीची तयारी केलेली असती. आणि ह्यांचा जो काही हा काही सगळा नैतिक विजय मिळवलेला गुजरात मॉडेल असलेला हा जो राहुल गांधींचा ससा आहे तो अजून झोपाच काढतो असतो. हे आहे राहुल गांधीचं गुजरात मॉडेल. दोन हजार सतरा राहुल गांधींचा कसा नैतिक विजय झाला, मोदी ने हिमालय में जाके हड्डियां गलानी चाहिए वाले जिग्नेश मेवाणी. तुम्ही कोणी आता जाऊन शोधा की जिग्नेश मेवाणी कुठे आहे. अल्पेश ठाकूर तर भाजपमध्येच आलेले, हार्दिक पटेलचे मी काही वेगळं सांगायची गरज नाही. <laughs> कन्हैया कुमार त्या गुजरात मॉडेलचा चौथा कोण, गुजरात बाहेरचा, त्या कन्हैया कुमारचं नाव आता ह्या यात्रेमध्ये कोणी घ्यायला तयार नाही बिहारमध्ये, कारण की तेजस्वी यादवनी आट घातलेली आहे की मला ते कन्हैया कुमारही चालणार नाही आणि पप्पू यादव चालणार नाही. प्रत्यक्ष आता निवडणुकीच्या तोंडावरती काय होईल काय नाही कोणास ठाऊक. तेजस्वी यादव असं म्हणतायत की पंतप्रधान पदासाठी राहुल गांधी आहेत, पण राहुल गांधी असं म्हणायला तयार नाहीत की मुख्यमंत्री पदाचा चेहरा तेजस्वी यादव आहेत. ह्याला म्हणायचं राहुल गांधीचं गुजरात मॉडेल.
नरेंद्र मोदीचं वोट चोरीचं गुजरात मॉडेल जे म्हणतात त्या मॉडेलच्या अनुषंगानं त्यांनी ह्यांनी म्हणले तेव्हापासून सलग बारा वर्ष गुजरातमध्ये मुख्यमंत्री पदावरची यशस्वी कारकीर्द पूर्ण झाल्याच्या नंतर सलग अकरा वर्ष तो माणूस देशाचा पंतप्रधान आहे. सार्वजनिक जीवनामध्ये गेली चोवीस वर्ष सलग पद प्रत्यक्ष निभवण्याचा त्याच्याकडे एका अर्थाने रेकॉर्ड आहे आणि ह्याच्यामध्ये एकही त्याचा राजकीय पराभव झालेला नाही. हे आहे ह्यांच्या भाषेमध्ये सांगायचं तर मोदीचं गुजरातचं वोट चोरीचं मॉडेल. आणि राहुल गांधीचं मॉडेल काय आहे? सलग नव्वद निवडणुका यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला जो पराजय मिळालेला आहे, यांच्या भाषेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नैतिक विजय झालेला आहे. काँग्रेसच्या जागा चोपन्न वरून नव्याण्णव गेले की प्रत्यक्ष लोकशाही जिवंत झालेली असते, मोहब्बत की दुकान उघडलेली असते, संविधान यांच्या हातामध्ये आलेलं असतं, सगळं असतं चालू. हे आहे राहुल गांधींचं गुजरात मॉडेल. यांचे समर्थन करणारे जे आहेत ते तर इतके बावचळलेले आहेत. आम्ही तो कालच व्हिडिओ केला की उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असलेले बी सुदर्शन रेड्डी, नक्षलवाद्यांच्या बाबतीतला त्यांचा अतिशय वादग्रस्त निर्णय, त्याच्यावर आजही प्रचंड प्रमाणात टीका होते. भोपाळच्या गॅस गळतीच्या खटल्यावरचा त्यांचा निर्णय, त्याच्यावर आजही टीका होते आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणार हे आहे राहुल गांधी यांचं गुजरात मॉडेल आणि तिकडं मोदीचं दुसरं गुजरात मॉडेल. तुम्हीच बघा, तुम्हीच तपासा. आम्ही तर नेहमी अशी भूमिका घेतो की आम्ही काही वेगळं शहाणपण तुम्हाला शिकवतोय असं नाही. तुम्ही स्वतः हे दोन मॉडेलची तुलना करून बघू शकता. ज्याला जे मॉडेल पसंत आहे त्यांनी ते घ्यावं. आपल्याला चर्चा करायला काही लागत नाही. प्रत्यक्ष जे कार्यकर्ते आहेत ना त्यांची अडचण असते. कायद्याचं बोल्या त्या चित्रपटामध्ये प्रसंग आहे, याच्या आधी पण मी त्याचा एकदा उल्लेख केला होता. मकरंद अनासपुरे आणि सचिन खेडेकर समोरासमोर बसलेले आहेत आणि तो विरोधी पक्षाचा वकील आहे आणि हा ह्या इकडच्या पक्षाचा वकील आहे. दोघं दारू पीत बसलेले असताना एक दारूची बाटली आहे आणि तो त्याला सांगतो की वा वा, मी सिद्ध करतो म्हणले ह्या दोन दारूच्या बाटल्या आहेत. मकरंद अनासपुरे म्हणतो कसं काय? ती म्हणतो एक समोर दिसतो आहे ती आणि दुसरं आपण चर्चा करतो आहे कल्पनेतली ती. तर मकरंद अनासपुरेनं दिलेलं जे उत्तर आहे ना ते मोदी आणि बाकीचे सगळे प्रत्यक्ष वास्तवात देतात, त्यामुळे हरकत नाही. ही जी समोरची बाटली आहे ती मी घेतो, ती कल्पनेतली बाटली तू घे. राहुल गांधींचं जे काही मॉडेल आहे ते सगळं जे मॉडेल आहे या लिब्रांडूंनी कौतुक केलेलं त्या कल्पनेतल्या दारूचं बाटलीच आहे, त्यांनी ती घेऊन बसावी, त्यांना जी काही नशा करायची ती करावी. वास्तवामधलं जे काय आहे ते सगळं मोदी आणि त्यांचं मॉडेल घेऊन चाललेलं आहे. बाकी ह्यांना काय करायचं ह्यांचं हेच जाण. इथंच थांबूयात. धन्यवाद.